कुसुंबे बुद्रुक गावाचा विकास साधताना गावात आवश्यक पाणी नियमित मिळावे याकरिता विद्यमान आमदार Shirishdada Chaudhari यांनी जीवन मिशन अंतर्गत पाण्याची टाकी आणि पाईपलाईन रुपये 86.23 लक्ष, कुसुंबे बुद्रुक आणि खुर्द गावांना जोडणारे पुलाचे आणि नाल्यावर पूल बांधण्याचे रुपये 25 लक्ष, याबरोबर रस्ते गटारीसह काँक्रिटीकरण, पेवर ब्लॉक बसवणे कामी रुपये 8 लक्ष आणि उमरटी वैजापूर लंगडा आंबा मांजल पाल कुसुंबा रावेर रस्ता रुंदीकरणासह सुधारणा करणे कामी रुपये 285 लक्ष भरघोस विकास निधी मिळवून दिला.
आमच्या गावात याच्या अगोदर रस्त्यांची दुर्दशा होती. Shirishdada Chaudhari आणि धनंजय भाऊ चौधरी यांच्या सहकार्यानं आम्हाला काँक्रिटीकरण, पेवर ब्लॉक आणि देवीला जायला बऱ्याच दिवसापासून रस्ता नव्हता, परंतु त्यांनी शिरीषदादांच्या आशीर्वादाने आणि धनंजय भाऊच्या प्रयत्नांनी आम्हाला देवीला जायला रस्ता मिळाला. अशा गावात बरेचशा सुधारणा झाल्या. वेळोवेळी आम्ही जेव्हा केव्हा त्यांच्या सहकार्याची अपेक्षा करतो तेव्हा धनंजय भाऊ आणि दादा पण आम्हाला आमच्यासाठी नेहमी उपस्थित असतात आणि आम्हाला मदत आणि सहकार्य करत असतात.